नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला आज जी सेवा करायची आहे ती दिवाळीत वर्षातून एकदाच ही सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला विराजमान होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. घरातील क्लेश दूर व्हावा तसेच शांती लाभावी, लक्ष्मी मातेचे आपल्या घरी आगमन व्हावे यासाठी कालाष्टमी ते अमावस्या ही 8 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा दीपावली संचामध्ये करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक दीपावली संच लागेल. त्या संचात कमलगठ्ठ्याचे 16 मणी, उठणे, पंचगवा, हिना अत्तर, गुलाबजल, पिवळी मोहरी, कुबेर यंत्र या वस्तू मिळतात. तुम्हाला दीपावली संच जवळच्या स्वामी मठात मिळतो, पण तुमच्याजवळ स्वामी मठ नसेल, त्यांना हा दिवाळी संच मिळाला नाही तर तुम्ही या वस्तू दुकानातून घेऊन त्यावर सेवा करा. 13 तारखेला अष्टमी आहे. या दिवशी कुलदेवीचा टाक घ्यायचा आहे आणि त्यावर 108 वेळा कुंकुमार्चन करावे आणि 11 वेळेस नवार्णव मंत्र म्हणावा. ही सेवा 8 दिवस करायची आहे. तुम्हाला जर 8 दिवस कुंकुमार्चन करणे जमत नसेल तर तुम्ही पहिल्या दिवशी फक्त करावे. 8 दिवस घरात गोमूत्र शिंपडावे, तसेच तुळशीच्या समोर 8 दिवस तुपाचाच दिवा लावावा. घराच्या प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद्म, लक्ष्मी पद्म तसेच गायीची आणि लक्ष्मीची पावले या रांगोळ्या काढाव्यात. या रांगोळींची जे फोटो आहेत त्या बॉक्समध्ये मिळतील. अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत रोज सायंकाळच्या वेळेस हातात विभूती म्हणजेच रक्षा घ्यावी आणि पिवळी मोहरी घ्यावी. विभूती आणि पिवळी मोहरी घेऊन त्यावर कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणावे. 11 वेळेस श्री स्वामी समर्थ एक माळ म्हणावे आणि ही रक्षा घराच्या कोपऱ्यात टाकावी. कमलगट्टा मणी हातात घेऊन षोडशी मंत्र 16 वेळा म्हणावा आणि कमलात्मक मंत्र एक वेळेस म्हणावे. अशी 16 मण्यांची रोज 2 दिवस अशी सेवा करावी. अमावस्याला यज्ञ हवन केले जाते. अमावस्या 20 तारखेला आहे, त्यामुळे यज्ञ 20 तारखेला करावे. घरात यज्ञकुंड पेटवावे. अग्नी पेटवल्यानंतर श्री स्वामी समर्थ 11 वेळा म्हणावे. गायत्री मंत्र 11 वेळेस म्हणावे. नवार्णव मंत्र 16 वेळा म्हणावा आणि गाईच्या तुपाने स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा. हे कमलगठ्ठ्याचे मणी तुपात भिजत घालावेत व जोपर्यंत अग्नी पेटवला आहे तोपर्यंत एक एक मणी अग्नीवर स्वाहा म्हणून टाकावा. अशा पद्धतीने यज्ञ करून 8 दिवसांची ही सेवा वर्षभर घरात स्थिरता राहण्यासाठी तसेच मनाला शांती मिळावी यासाठी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा यासाठी ही सेवा करायची आहे. ही सेवा वर्षातून एकदाच केली जाते. तुम्ही ही सेवा नक्की करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.